OS news, प्रवास सत्याचा.
कोरोना महामारीनंतर देशासह जगभरात आरोग्यविषयी मोठी जनजागृती झाली आणि नागरिक आपल्या आरोग्याबाबत सजग झाले. मात्र या सर्वांमध्ये वेलनेस फिटनेस सेंटरच्या माध्यमातून देशात ऑनलाईन व्यायाम आणि सकस संतुलित आहार कसा असावा याचं शास्त्रोक्त मार्गदर्शन करण्यात येतं. अशाच एका नूतन अवनीश वेलनेस अँड न्यूट्रिशन क्लबच्या सुसज्ज कार्यालयाचं शिर्डीतील बाजारतळ समोर मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. पेशानं शिक्षक असलेले विश्वनाथ गायकवाड आणि सौ वृषाली गायकवाड यांनी हे फिटनेस क्लब कार्यालय सुरू केलं असून शिर्डीतील मान्यवरांनी त्यांच्या नूतन कार्यालयाची फीत कापून शुभेच्छा दिलेल्या आहेत. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, ॲडव्होकेट अनिल शेजवळ, साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ यांसह जयंत गवारे, जागतिक आरोग्य सल्लागार अवधूत धाकटे, जागतिक आरोग्य सल्लागार वैशालीताई वसंतराव गोंदकर, कल्याणीताई कैलास गोंदकर, राजेंद्र सूर्यभान जानराव, जागतिक आरोग्य सल्लागार संचालक विश्वनाथ काशीनाथ गायकवाड, सुवृषाली विश्वनाथ गायकवाड, जागतिक आरोग्य सल्लागार अनिल दगडू त्रिभुवन, वरिष्ठ आरोग्य सल्लागार, तसेच कार्यक्रमास उपस्थित मनीषाताई विलास धनवटे, ज्योतिताई सुनील गायकवाड, ज्योतिताई गाडेकर, गोरख प्रभाकर गायकवाड, टीना मंगेश कोंडे, भारत श्रावण गरुड, सुनील दगडू त्रिभुवन, सुभाष श्रावण गरुड, सीमा प्रमोद सेंगर, अशोक बाबूराव त्रिभुवन, सुलभाताई चव्हाण, डॉक्टर गोरे, अनिकेत विलास पगारे, विश्वजित विश्वनाथ गायकवाड, साईदीप विश्वनाथ गायकवाड यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
सर्वांना नमस्कार. सो आज या साईबाबाच्या पवित्र पावनभूमीमध्ये अवनिश वेलनेस अँड फिटनेस न्यूट्रिशन क्लबचं आज शुभारंभ झालेला आहे. सो गेल्या 4 वर्षापासून आम्ही अविरतपणे या माध्यमातून काम करतोय. हजारो लोकांना आरोग्य देण्याचं, चांगला आहार व आरोग्य देण्याचं काम या अनेक वेलनेस सेंटरच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आणि गेल्या 4-4.5 वर्षापासून आपल्या टीममध्ये 15 ते 16 आरोग्य सेंटर म्हणजे आरोग्य मंदिर उभारण्यात आलेले आणि ही सुरुवात आहे. अशा आरोग्य मंदिर प्रत्येक गावामध्ये करण्यात येणार आहे. सो याच्या माध्यमातून चांगला आहार व चांगला व्यायाम याचं मार्गदर्शन प्रत्येक व्यक्तीला केलं जाणार आहे. आजाराचं जे मूळ कारण आहे, चरबी आणि वजन, हे मूळ कारण इथून समूळ नष्ट करण्याचं काम आम्ही करतो व्यायामाच्या आणि आहाराच्या माध्यमातून. सो हजारो लोक यामध्ये सहभागी आहे. आमच्याकडे सुद्धा ऑनलाईन मध्ये जे मोबाईलवर घरच्या घरी राहून अनेक लोक, 4,500 ते 5,000 लोक या माध्यमातून रोज याचा फायदा घेत असतात. समाजामध्ये अनेक व्याधी आहेत, त्या व्याधी दूर करण्यासाठी वजन कमी करणे आणि वजन वाढवणे हा सर्वात सुंदर उपाय आहे. आणि गेल्या 4 वर्षापासून आम्ही आमची पूर्ण टीम, आमची 350 लोकांची टीम आहे. त्या टीममध्ये जागतिक आरोग्य सल्लागार पण आहेत. पूर्ण जगामध्ये ते आरोग्याचा एक मेसेज देत असतात. कोरोनापासून बऱ्याच लोकांना आज अवेअरनेस म्हणजे जनजागृती झालेली आहे की व्यायाम का आवश्यक आहे. नुसता व्यायाम करून होणार नाही, तर आपल्या शरीराला जे पोषण मूल्य मिळायला पाहिजे ते पोषण मूल्य या न्यूट्रिशनच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आज विश्वास ठेवून भारतामध्ये पूर्णपणे आज आमच्याकडे 4,500 ते 5,000 लोक डेली हा प्रोग्राम करतात.
ऍक्च्युअली वेलनेस सेंटर ही नवीन संकल्पना आहे. आपल्याला फक्त आरोग्यासाठी जिम किंवा डॉक्टर एवढ्या दोनच गोष्टी माहिती होत्या, पण वेलनेस सेंटर न्यूट्रिशन क्लब ही नवीन संकल्पना आहे आणि कुठलीही नवीन गोष्ट आल्यानंतर ती समाजामध्ये रुजायला थोडा वेळ जातो, कारण प्रत्येकामध्ये ती क्षमता नसते या गोष्टी समजून घेण्याची. पण जसजसं समाजामध्ये त्या गोष्टींचा परिणाम दिसायला लागतो तस तसं समाज त्या गोष्टींना स्वीकारतो आणि आज तेच झालेलं आहे. 4 वर्षापूर्वी ही कन्सेप्ट आपल्याकडे आली आणि आम्ही तिचा स्वीकार केला आणि सुरू झालं. आजपर्यंत कमीत कमी 10,000 लोकांनी या गोष्टीचा फायदा घेतला आणि स्वतःचं आयुष्य, स्वतःचं आरोग्य व्यवस्थित बनवलं आणि स्वतःच्या जीवनाचा आनंद घेत आहे. आणि आजही करंटमध्ये 4,000 ते 5,000 लोक रोज या गोष्टीचा आनंद घेतात, कारण नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्या स्वतःच्या घरीच राहून जबरदस्त असा व्यायाम करता येतो आणि त्यामुळे त्यांच्या जीवनात जो आनंद मिळाला त्यातून त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादातून आज असे अनेक वेलनेस सेंटर सुरू झालेले आहेत, न्यूट्रिशन क्लब सुरू झालेले आहेत आणि ही घोडदौड, ही मोहीम चालूच राहणार आहे.
वेलनेस आणि न्यूट्रिशन क्लब या फिटनेस क्लबचं उद्घाटन या ठिकाणी आज झालेलं आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. शहरातील शिवाजीराजे असतील, कमलाकरजी असतील, सचिन भाऊ असतील, सगळेच अनिल भाऊसाहेब असतील आणि या फिटनेस क्लबचे जे प्रमुख आहेत ते पण या ठिकाणी उपस्थित होते. माझे मित्र अनिल व आदरणीय गायकवाड सर यांच्या माध्यमातून या क्लबचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आता प्रॅक्टिकली हा क्लब या ठिकाणी उभा झाल्यामुळं या ठिकाणी महिलांना, पुरुषांना, मुलांना, मुलींना सगळ्यांनाच याचा लाभ घेता येईल आणि मी त्यांना खूप सारे शुभेच्छा देतो या निमित्ताने आणि आमचं सहकार्य सर्वांचं त्या ठिकाणी त्यांना राहील याच्याबद्दल काही शंका नाही. आता त्यांना सल्ला काय द्यायचा आपण, ज्यांनी ओपन केलंय त्यांच्याकडेच भरपूर काही आहे आणि त्यांनी दाखवलंय. ते मार्क्यूस सर त्यांनी त्यांचं हे सर्व देशभरात याच्या शाखा उभ्या केलेल्या आहेत आणि अशा थोर माणसांनी शरीराच्या दृष्टिकोनातनं जे काही फिटनेस पाहिजे, मनुष्य जास्त दिवस जगला पाहिजे, निरोगी राहिला पाहिजे, या दृष्टिकोनातनं त्यांनी त्यांचे जे काही प्लॅन असतील ते तेव्हापासून तर आजपर्यंत हे सर्व लोक राबत आलेले आहे आणि त्यांना वेगळं माझ्याकडनं देण्यासारखं काही नाही. पण एवढं नक्कीच सांगतो की 7च्या आत आपण जेवलं पाहिजे, चांगला व्यायाम केला पाहिजे, तळलेलं खाल्लं नाही पाहिजे, गोड खाल्लेलं नाही पाहिजे आणि शरीराला जेवढं आवश्यक आहे तेवढं आपण प्रोटीन्स असतील, फॅट्स असतील, कार्बोहायड्रेट्स असतील, मिनरल्स असतील, ड्रायफ्रूटमधनं भरपूर काही मिळतं, या सर्व आपण आपल्या आहारात घेतलं पाहिजे. आणि अगदी हसून खेळून व्यायाम करून, जसं सचिन भाऊ आमचे ते हे काय ब्रँड अँबॅसेडर आहे आमचे सचिन भाऊचं फिटनेस म्हणजे तो दरवर्षी ज्यावेळेस हनुमान जयंती येते त्यावेळेस तो छोटा गोटा असतो ना, छोटा गोटा एवढा, हा छोटा गोटा ते नेहमी उचलत असतात आणि आम्ही फक्त बघायचं काम करतो, कारण ते फक्त सचिन भाऊच करू शकता. सांगायचा अर्थ म्हणजे असे भरपूर शिर्डी शहरात व्यक्तिमत्व आहेत की ज्यांना फिटनेस बद्दल किंवा त्यांना आहाराबद्दल किंवा त्यांना राहण्याबद्दल वेगवेगळ्या त्यांना सवय आहेत किंवा आवड आहेत आणि त्याचा फायदा इतरांनी सुद्धा घ्यावा असं मला त्या ठिकाणी वाटतं.
अतिशय चांगला असा विषय घेऊन गायकवाड गुरुजी, सौ वृषाली वहिनी गायकवाड यांच्या माध्यमातून अवनीश वेलनेस अँड न्यूट्रिशन क्लबचं या ठिकाणी उद्घाटन होणार आहे आणि शिर्डीकरांच्या सेवेत अतिशय चांगला विषय घेऊन हे दाम्पत्य या ठिकाणी काम करतंय आणि या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि उपस्थित सर्व या कार्यक्रमाला वेळेत वेळ काढून उपस्थित झालेले मान्यवर, आपल्या शहरामध्ये चांगले चांगले रेस्टॉरंट उघडत आहेत, चांगले चांगले विषय घेऊन अनेक लोक आता जसं अभय शेट्टी मॅगडी आहे, ते काय ते वाफळ काहीतरी आहे, ते बेल्जियम वाफळ आहे, म्हणजे खाण्यापिण्याचे चांगले चांगले पदार्थ या ठिकाणी आपल्या शिर्डीमध्ये मिळतात. पण जो अवेअरनेस आहे तब्येतीच्या बाबतीमध्ये, शारीरिक तंदुरुस्तीच्यासाठी, याच्यासाठी हा वेगळा विषय घेऊन गायकवाड सरांनी ताई या ठिकाणी ते काम करतायत, त्यांना चांगलं मार्गदर्शन वैशाली वहिनी करतायत आणि या हेल्थ क्लबचं या ठिकाणी न्यूट्रिशन क्लबचं उद्घाटन या ठिकाणी होतं. ही खरं तर शिर्डीकर याचा लाभ घेतला पाहिजे, लोकांनी या ठिकाणी आलं पाहिजे, स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, त्यांना चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी आता गुरुजी आहेत, ताई आहेत, त्यांच्या माध्यमातून मिळणार आहे. मला वाटतं ऑनलाईन पण हा विषय असतो, ऑनलाईनच हा विषय घरी बसून लोकांना याचं मार्गदर्शन होणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त संख्येने तुम्ही सहभागी व्हावं असं शिर्डीकरांना मी या ठिकाणी आवाहन करतो.
सर्वप्रथम मी आज आमचे मार्गदर्शक सर गायकवाड सरांनी आज अवनीश वेलनेस या सेंटरचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. मी सर्वप्रथम त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर शरीर जर निरोगी ठेवायचं असेल तर त्या शरीरामध्ये आपण काय टाकतो हे फार महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस तुम्ही शरीरामध्ये योग्य प्रकारचा आहार घेतात आणि त्या आहारावर आपल्या शरीराचं सर्व काही या ठिकाणी ठरलेलं असतं. म्हणून मन आणि आपलं शरीर जर चांगलं ठेवायचं असेल तर त्यासाठी आपला आहार उत्तम असणं गरजेचं आहे. वेलनेसच्या माध्यमातून शरीरामधले जे आवश्यक घटक आहे ते आवश्यक घटक अनेक लोकांना कशा प्रमाणामध्ये किती घ्यायचे ह्याची माहिती नसते आणि त्याचबरोबर शरीराला जो आवश्यक व्यायाम आहे त्या व्यायामाची देखील अनेक लोकांना माहीत नसते. त्या कारणास्तव अनेक लोकांना या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आहार घेतल्यामुळे व चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळे घटक शरीरामध्ये नसल्यामुळे वेगवेगळ्या आजारांना या ठिकाणी तोंड द्यावं लागतं. वेलनेसच्या माध्यमातून हे सर्व घटक समप्रमाणामध्ये आणि त्याचबरोबर योग्य पद्धतीने व्यायाम कसा करायचा ह्या दोन्हीचा संयोग साधून या ठिकाणी भारतातील प्रत्येक नागरिकांना फिट ठेवण्याचं या ठिकाणी यांनी हे जे नियोजन केलेलं आहे, मला असं वाटतं की हे अतिशय महत्त्वाचं आहे. शरीर ही आपली संपत्ती आहे असं आपण लहानपणापासून ऐकत असतो, परंतु त्या शरीरावर आपण कधीच त्या संपत्तीवर लक्ष देत नाही, अशी देखील शोकांतिका आहे. ही शोकांतिका दूर करण्यासाठी मला असं वाटतं की शिर्डीमध्ये आज गायकवाड सरांनी या ठिकाणी हे जे वेलनेस सेंटर सुरू केलेलं आहे याचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि आपले शरीर ही जी संपत्ती आहे, शरीर हा जो आपला दागिना आहे तो सुरक्षित आणि निरंतर कसा टिकल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूयात. मला असं वाटतं की आज शिर्डी शहरामध्ये आणि पंचक्रोशीमध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये प्रत्येकाला व्यायामाची फार गरज आहे, समतोल आहाराची फार गरज आहे. वेलनेसच्या माध्यमातून हा आपण व्यायामही करूया आणि समतोल आहारही घेऊया. मला विश्वास आहे की येणाऱ्या काही काळामध्ये हा संपूर्ण भारत जो आहे हा निरोगी होईल, सक्षम होईल आणि तो वेलनेसच्या माध्यमातून होईल असा मला ठाम विश्वास आहे. मी वेलनेसच्या सेंटरला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्पर्शाने पावन झालेल्या पावनभूमीमध्ये मी खूप मला स्वतःला भाग्यवान समजतो की प्रथम वेलनेस सेंटर या ठिकाणी मला उभारण्याचा आणि तयार करण्याचा मला बाबांनी दिलेला एक मार्ग आहे आणि त्या मार्गावर मी चाललेला आहे. कारण या आमच्या वेलनेस परिवारामध्ये एक ब्रीद आहे की निरोगी रहे घर अपना. कारण का की हे आपलं स्वप्न असेल तरच निरोगी राहू शकेल. आजच्या या धावत्या युगामध्ये माणूस स्वतःच्या शरीराची झीज करून पैसा कमवतो आणि तोच कमवलेला पैसा कालांतराने दवाखान्यामध्ये त्या शरीरावरती निगा राखण्यासाठी, ते बिघडलेले शरीर दुरुस्त करण्याकरता खर्च करतो. तर आज मी या ठिकाणी शरीर ही सर्वात मोठी धनसंपत्ती आहे. तुमची किती मोठी संपत्ती असली, आज खूप जगामध्ये श्रीमंत लोक आहे, परंतु ते स्वास्थ्य गमावलेलं असतं आणि पैसा असून त्यांना शांत 3 तासाची झोप येऊ शकत नाही. पण ज्यावेळेस आपण यामधनं वर्कआउट आणि सकस आहार, चौफेर आहार ज्यावेळेस आपण आपल्या शरीराला देतो, तर शरीराची आपण काय करत असतो, भूक भागवत असतो, आपण पोटाची गरज भागवत असतो, पण आमच्या आहारामध्ये शरीराची गरज भागवल्या जाते आणि ती गरज भागवल्यानंतर सर्व पेशींना सर्व समान पद्धतीने आहार मिळाल्यामुळं कुठल्याही प्रकारच्या आहाराला किंवा विकाराला डंका वाजून आपलं शरीर निमंत्रण देत नाही, उलट त्याची प्रतिकारशक्ती वाढते. कोरोना काळात मी स्वतः याचा अनुभव घेतला आणि तो अनुभवला. या ठिकाणी आपल्या इतर आजारावरती जे आहे त्याच्यावरती नियंत्रण मिळवण्याचं 100% या ठिकाणी हे काम होतं. म्हणून शरीर आपलं हे खूपच आपण ती धनसंपत्ती जपली पाहिजे आणि ती जपताना किती आनंद येतो, जीवनात काय मजा आहे हे आपण मी सगळ्यांनी अनुभवावं. आणि ह्या ठिकाणी जे अवनीश वेलनेस आणि न्यूट्रिशन क्लब केलेला आहे, तुम्ही सर्वांना विनंती करतो की एक वेळेस निश्चित आपण भेट द्या, अनुभव घ्या. स्वतः अनुभव आल्याशिवाय तुम्हाला इतरांना सांगता येणार नाही. आपल्या सेवेसाठी या ठिकाणी मी निश्चित आहे. मी पुनश्च एकदा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद सर.
साईराम सर्वांना. शिर्डीच्या पावनभूमीमध्ये आम्ही जे एक आरोग्य देण्याचं जे पाऊल उचललेलं आहे, तर आमच्या फिटनेस फॉरेवर तर्फे आतापर्यंत 14 वेलनेस सेंटर झाले होते आणि त्याचे सर्व आमचे जयंत दादा आणि अवधूत दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे चालू केलं. आणि त्यांनी जो वटवृक्ष लावलेला आहे, छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचा आता एक मोठा वटवृक्ष होतोय आणि त्याचा पण एक छोटासा भाग होण्याचा आम्ही दोघांनी निर्णय घेतला. आणि सगळे जे मान्यवर आज आले, खरंच खूप आनंद वाटला. सगळे सगळे आले वेळात वेळ काढून, थोडं पावसाची पण हे झाली, पण तरी पण सगळे वेळात वेळ काढून आले. आणि जे आरोग्य आम्हाला मिळाले, आरोग्यापेक्षा तर दुसरं काहीच महत्वाचं नाही. आणि जे आम्हाला आरोग्य मिळालंय ते फक्त दुसऱ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल हे पाहतोय आम्ही. आणि आम्हाला फक्त हेच आहे की आरोग्य दान करायचंय, जे आम्हाला मिळाले ते दान करायचंय. आणि मी फक्त एवढीच विनंती करील की ज्याला म्हणजे ह्या फिटनेस फॉरेवर तर्फे जे आम्ही अवनीश वेलनेस सेंटर तयार केलेलं आहे त्याला एक वेळ नक्की भेट द्या. आणि तुम्ही पण पत्रकार सगळे आले, तुमचे पण मनापासून धन्यवाद. आणि सर्व जण मान्यवर आले सर्वांचे, अवधूत दादा, जयंत दादा, कल्याणीताई, वैशालीताई, जानभाऊ सर, सगळे सगळे आता गोरडे सर, नाना पवार सर, सगळ्यांचं ऑल सगळ्यांचे मनापासून मनापर्यंत, नितीन भाऊ, दीपा, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
खूप छान आहे. आपल्याला असं वाटतं की हा आहार खूप महाग आहे, परंतु आपण जर विचार केला, आपण सकाळच्या चहापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत जर आपण खर्च काढला तर खूप काही खर्च होतो. परंतु याच्यामध्ये आपण काहीच नाही, तुमचं जेवण बदलतो, जीवन बदलणार आहे. कारण आपण पाणी किती पिलं पाहिजे, खाल्लं किती पाहिजे, तर काय काय घेतलं पाहिजे हे सगळं सांगितलं जातं आणि हे खूप गरजेचं आहे. विचार केला तर आपण जे चुकीचं खातो त्यापेक्षा हे तर एकदम परफेक्ट आहे आणि फार काही अवघड नाही. ज्या वेळेला आपण हॉस्पिटलमध्ये जातो, ज्या वेळेला आपल्याला काउंटरवरती सांगितलं जातं तुम्हाला ही टेस्ट करायची, ती टेस्ट करायची, 50,000 भरा, 1 लाख भरा, आपण भरतोच की. मग आपलं शरीर जर इतकं अनमोल आहे तर हा आहार नक्कीच मी म्हणेल खूप छान आहे आपल्या शरीरासाठी. हा गरीब पण घेऊ शकतो आणि श्रीमंत पण घेऊ शकतं, कारण शरीरापेक्षा तर काहीच नाही मी असं म्हणेल.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.